नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक उद्या बारा जूनला धाराशिव जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहे. तसा पालकमंत्री पदाचा कार्यभार त्यांनी सा घेतल्यापासून हा त्यांचा चौथा जिल्हा दौरा आहे. आजच्या उद्याच्या त्यांच्या दौऱ्यात विशेष असे काही का कार्यक्रम नसतील असं दिसतंय, कारण ते सोलापूरहून मोटारनं नळदुर्ग किल्ल्यावर जात सर्वप्रथम जातील. नळदुर्ग किल्ल्याची पाहणी करतील, तिथलं तेथील निसर्ग सौंदर्याचा आनंद ते घेतील आणि त्यानंतर ते तेथून धाराशिवमध्ये दाखल होतील. धाराशिव येथे ते आपत्ती निवारण आणि वेगळ्या अशा बैठका घेतील. मात्र शक्यता उद्या डी पी डी सीची बैठक ते घेणार नाही असंच दिसते. धाराशिव येथील कार्यक्रम संपल्यानंतर ते थेट कळंब गाठतील. कळंब येथील पुढ कार्यक्रम आटपून कळंब शहरात शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचं कार्यालयाचं उद्घाटन त्यांच्या हस्ते होईल आणि त्यानंतर तेथून ते स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या कुटुंबियाची भेट घेण्यासाठी मस्साजोगला जातील आणि मस्साजोग येथून ते परत मुंबईकडे प्रयाण करतील असा त्यांचा बारा जूनच्या दौऱ्याचा कार्यक्रम असणार आहे. या दौऱ्यात त्यांनी महायुती सरकारमधील त्यांचे सहकारी मंत्री असलेल्या नितेश राणेंनी जे डी पी डी सीचा निधी आम्हीच रोखून धरला आहे, आम्हीच त्याला स्थगिती दिली, कारण आमचा बाप वर्षावर आहे आणि बाप आम्ही जे सांगेल ते ऐकतो, त्यामुळं हे घडलं आहे. मग हा निधी आहे तो धाराशिव जिल्ह्याच्या विकासासाठी साठीचा आणि त्यामुळं धाराशिव जिल्ह्याचा विकास आड आडणार आहे हे मात्र नक्की. याबाबत पालकमंत्री म्हणून प्रताप सरनाईक काय भूमिका घेतात, काय त्यावर भाष्य करतात आणि जिल्हाधिकाऱ्यांना आपल्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत मंजूर कामांना स्थगिती का आणि कशी देण्यात आली याचा जबाब विचारतात का आणि तातडीने ही स्थगिती उठवली जावी यासाठी ते काय प्रयत्न करतात याकडं पण धाराशिव जिल्हावासियांचं लक्ष लाग लागून राहणार आहे. यास यावर काय घडतं हे पाहावं लागेल. त्याचबरोबर निले नितेश राणे यांनी महायुतीतीलच शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाच्या कार्यकर्त्यांना डिवचण्याचं पण काम केलं आहे. त्या कार्यकर्त्यांना समजावण्याचं किंवा त्यां त्यांच्या यांना ब बळ देण्याचं काम ते करणार का याकडं पण सगळ्यांचं लक्ष लागून राहणार आहे. एकंदरीत पाहता सत्ते सत्ताधारी असलेल्या महायुतीत सर्व काही आलबेल आहे असं वातावरण कुठंच दिसत नाही. धाराशिव जिल्ह्यात तर हमखासच दिसत नाही. आ येणारा भाजपचा मंत्री शिवसेना एकनाथ शिंदे पक्ष आणि राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांना नेत्यांना सोबत घेत नाही हेही दिसून येत आहे. आणि त्याचबरोबर या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आणलेली का कामं किंवा सुरू केलेली एखादी मोहीम याला आडकाठी आणण्याचं काम भाजपची भाजपचे मंत्री म महोदय करत असतात हेच दिसून आलं आहे. त्यामुळंच ज्यावेळेस महायुतीतले मंत्री जिल्ह्यात येतात त्यावेळेस ते ज्या पक्षाचे आहेत त्याच पक्षाचे कार्यकर्ते त्यांच्या आगमनाच्या याच्या आगमनासाठी त्यांना शुभेच्छा देणाऱ्या जाहिरातीचे फलक लावलेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यावर ना महायुतीतल्या इतर पक्षाच्या कोणाचं छायाचित्र असतं ना त्यांचे पक्षाचे चिन्ह किंवा झेंडे असतात. यावरूनच महायुतीचं काय चाललं असेल, त्यांच्यात खरं खऱ्या अर्थानं एक दिलानं ते सर्व काम करतात का हे या यावरून दिसून येत आहे. आता आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत मग ही महायुती एकत्रित लढणार की स्वबळावर प्रत्येक पक्ष लढणार हे येत्या आठ दहा दिवसातच कळेल. त्या दृष्टीनं या पक्षांनी आपली <clears throat> भूमिका ठरवण्यासाठी बैठका, भेटीगाठीचं आयोजन सुरू केलेलं आहे. यावर महा इकडं महाविकास आघाडी तसं बऱ्यापैकी एकोप्याचं वातावरण दिसतंय. सर्व मिळून एखाद्या याच्यावर निवेदन वगैरे देण्याचं काम करतात, एखाद्या झाले घडलेल्या घटनाबद्दल आवाज उठवतात, पण त्यांच्यातही तसं ताळमेळ असल्याचं काही जाणवत नाही. त्यामुळं ते स्था आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक कशी लढवणार, एकत्रित की स्वबळावरच, हे पण काही काळातच आपल्याला स्पष्ट होईल. आज तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा.